सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
देऊळघाट गाव हे किती वर्षापासून पाण्यासाठी तहानलेले होते. त्यातच जलजीवन प्राधिकरणाच्या वतीने सुरू असलेला मासरूळ पद्मावती पाणी पुरवठ्याचे काम पण मंद गतीने सुरू असल्यामुळे लोकांचे हाल होत होते. यामुळे देऊळघाट ग्रामपंचायत आणि बबलू सेठ यांच्या वतीने जलजीवनचे कार्यकारी अभियंता यांना निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. याचाच धसका घेत प्रशासनाने कंत्राटदाराला सूचना देऊन काम प्रगती पातळीवर सुरू केले. पद्मावती धरण येथे विहिरीवर मशिनरी आणि वरुड फिल्टर प्लांट मशिनरीचे काम सुरू झाले. तसेच काही पाईपलाईन आणि छोटे काम लवकरच पूर्ण होतील आणि गावाला 2 महिन्यात कायमस्वरूपी पाणी पुरवठा सुरू होणार. तसेच ग्राम सचिव RG Pawar, sarpanch RR Pasrate, माजी सभापती बबलू सेठ, माजी उपसरपंच सांडू पाटील, सय्यद नझीर सेठ, सय्यद आवेस, मधुकर काचोरे, नईम खान, अखिलभाई यांनी कामाच्या ठिकाणी जाऊन पाहणी करून कामावर समाधान व्यक्त केले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.